कश्यप ऋषीला तेरा बायका होत्या. आदिती, दिती, दनु, काष्टा, सुरसा, अरिष्टा, इला, क्रोधवशा, ताम्रा, सुरभी, मोनी, विनिता आणि कद्रू. तेरा बायका होत्या. आदितीपासून देव झाले, दितीपासून दानव झाले. दिती, दितीला मुलबाळ नव्हतं. संध्याकाळची वेळ होती, कश्यप ऋषी बसलेले होते संध्या करून, आणि दितीनं आपल्या मालकाला सांगितलं, म्हणले माझ्या सवतीनं मुलबाळ झालं, मला मुलबाळ नाही, मम संतती अनुग्रह. कश्यपाने सांगितलं, देवी ही संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेस काम सेवन त्याज्य आहे. संध्याकाळच्या वेळेस भगवान महादेव माता पार्वती सहित आकाशामध्ये आपल्या गणांसहित फिरत असतात. म्हणून धर्मशास्त्रकार सांगतात, संध्याकाळच्या वेळेस जर गर्भधारणा झाली तर जन्माला येणारं बाळ अत्यंत पापी म्हणून जन्माला येतं, कारण तो पापी आत्मा असतो. संध्याकाळच्या वेळेस आपल्या घराचा मुख्य दरवाजा बंद करू नये, कारण रोज संध्याकाळी चारी सांजा झाल्या की माता लक्ष्मी प्रत्येकाच्या दारी येते. ज्याच्या घराचा दरवाजा बंद दिसला माता लक्ष्मी जय कृष्ण म्हणून परत निघून जाते. जुन्या जुन्या खेड्यात अजूनही आहे, जुन्या म्हाताऱ्या आहेत ना, घराचा दरवाजा संध्याकाळी बंद नाही करू देत, डोकं नाही इंचरू देत, झाडू नाही देत संध्याकाळच्या चारी सांजा झाल्या की. शहरामध्ये लोक नेमकं संध्याकाळच्याच टायमाला घराला कुलूप लावून पाणीपुरी खायला जातात. काळ बदलला. तिच्या दुराग्रहाला कश्यप बळी पडले आणि सांगितलं, जा तुला दोन जुडे दैत्य जन्माला येतील तुझ्या पोटी, जगताला त्रास देतील. तिने शंभर वर्ष गर्भ पोटात दडपून ठेवला. शंभर वर्षानंतर तिला दोन जुडे मुलं झाली. एकाचं नाव हिरण्याक्ष आणि दुसऱ्याचं नाव हिरण्यकश्यपू. या हिरण्याक्षाने ही पृथ्वी पाताळात घालण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भगवंतांना वराह अवतार धरून त्याला संपवलं आणि आपल्या सुड्या दातांवरती पृथ्वीची ब्रह्मांड स्थापना केली. तो देवाचा वराह अवतार. वराह भगवान की, देवाचा वराह अवतार. ती पृथ्वी ब्रह्मांडात स्थापित केली. कर्दम नावाचे एक श्रेष्ठ ऋषी त्या काळामध्ये होते. स्वयंभू म्हणून शतरूपा यांना तीन मुली दिल्या. आकुती, देवहूती, प्रसूती. त्यातली जी देवहूती होती ती उपवर झाली, लग्नाचं वय झालं पोरीचं. आई वडिलांनी ठरवलं, ब्रह्मदेवाला विचारलं की आमच्या मुलीला आम्ही कोणासोबत लग्न करून द्यायचं. ब्रह्मदेवाने सांगितलं, तुमची मुलगी सिद्धाश्रमामध्ये कर्दम नावाचे ऋषी आहे, त्यांना जाऊन द्या. ब्राह्मणो चोदितो ब्रह्मणं गुणाख्येन गुणस्य च यस्य यस्य यथा प्राह नारदो देवदर्शनः कथयस्व महाभाग कथा महखिलात्पती कृष्णे निवस्य निसंगमनक्षय कलेवरम.
कश्यपाला द्या तुमची, माफ करा, कर्दमाला तुमची मुलगी द्या. सिद्धाश्रमामध्ये स्वयंभू म्हणून शतरूपा आणि त्यांची मुलगी गेले, कर्दमाच्या आश्रमात गेले. कर्दमानं त्यांना तिघांना बसायला आसन टाकलं. देवहूती स्वयंभू म्हणून आसनावर बसले, पण देवहूतीनं विचार केला की हे माझे पती होणार आहेत. ब्रह्मदेवाने सांगितलं हे पती आहे. धर्मशास्त्र सांगतं नवऱ्यानं टाकलेल्या आसनावरती बाईने बसू नये. पती घरात आल्यानंतर बाईनं झोपलेल्या अवस्थेत राहू नये, नवऱ्याच्या आधी जेवण करू नये, नवऱ्यापेक्षा मोठ्या आवाजात बोलू नये. या गोष्टी फक्त ऐकायच्या, या भानगडीत पडायचं नाही. शाबास, हेच ऐकायला आलो तुम्ही, कृत्यकृत झालो. काही नियम सांगितलेले आहेत काही, बघा तुमच्याकडून जेवढे शक्य तेवढं करा. माय आसन टाकलं, सांगितलं महाराज आमची मुलगी तुम्हाला देण्याकरता ब्रह्मदेवानं सांगितलेलं आहे. म्हणले माझी एक अट आहे, एक मुलगा एक एक अपत्य झालं की मी संसारात त्याग करेन. म्हणले हरकत नाही. देवहूतीसोबत लग्न केलं, सुखाचा संसार झाला. देवहूती मातेनं सुंदर अशा मुलीला जन्माला घातलं. मुलगी जन्माला आली, कर्दम ऋषीनं लगेच जाण्याची तयारी केली. देवहूतीने विचारलं कुठे निघालेत? म्हणले मी सांगितलं ना एक अपत्य झालं की निघून जाईल. त्याने सांगितलं नाही, धर्मशास्त्र सांगतं लग्न झाल्यानंतर जर माणसाला संन्यास घेण्याची इच्छा झाली तर एक मुलगा असल्याशिवाय संन्यास घेता येत नाही. थांबा, थांबले. पहिली मुलगी, दुसरी मुलगी, तिसरी मुलगी, चौथी मुलगी, पाचवी मुलगी, सहावी मुलगी, सातवी, आठवी, नववी, नऊ मुली झाल्या. त्यांना नऊ मुली चालल्या, आपल्याला एक बी चालत नाही. पोरगी झाली की तिच्या आजीचा चेहरा पहा कसा फाटेल पाचच्या नोट सारखा दिसतो. का आजी काय झालं? कार्टी. तो बी तो कोणाची कार्टीच होती ना आजी, तुझं का डायरेक्ट प्रमोशन झालं का? का चालत नाही तुम्हाला मुली? मुलींचे गर्भपात केल्यामुळे आता प्रत्येक गावामध्ये तीस वर्षाच्या पुढचे टेम्पो भरून नवरदेव सापडतील अशी परिस्थिती आहे. एका एका गल्लीत दहा दहा मारुती फिरताय. एकाला पाहायला पाहुणे आले, नऊ जाऊन बसले, पाहुणे उठून गेले. संख्या घटली, संख्या. मला पंचेचाळीस वर्षाचा नवरदेव भेटला, पंचेचाळीस. मला म्हटलं बाबा, <laughs> म्हटलं काय पहा ना म्हणे आपलं कुठे जुळतं का? म्हटलं काय वय तुझं? म्हणे पंचेचाळीस. म्हटलं पाच वर्षाकरता कशाला बट्टा लावून घेतोय आता? अरे उरले किती भल्या माणसा, पुढच्या पंचवीस वर्षाची डिपॉझिट जप्त होईल तुझ्या. काय आले या भानगडीत पडतोय आता? राहिले तरी किती? आता फक्त डीपीवरती फोटो ठेव, भ्रूणहत्या. मुली कोणत्या क्षेत्रात मागे नाही. गावाच्या सरपंच पदापासून देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत मुलींनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं. तुकोबाराय सांगता, कुळी कन्या नंतर पुत्र. आमच्याकडे एक म्हण आहे, पहिली कन्या दावली दुनिया, पहिली बेटी धनाची पेटी. पहिली मुलगी पाहिजे. मुली चालतच नाही लोकांना. नाहीच काय तर निदान मड्याजवळ रडायला तरी पोरगी पाहिजे. ज्याच्या मड्याजवळ मुलगी नाही रडायला त्याचं मड सुद्धा सोनं सोनं वाटतं. सोनबाई रडत नाही असं मी म्हणत नाही, खरं सांगा, मै शपथ आहे तुम्हाला, सोनबाई सासू मेल्यावर कशी रडते. सासूसाठी रडे सून भाव अंतरीचा भिन्न. रडते ती, मनापासून नाही रडत. आणि मुलगी आल्यावर लोक स्टँडपासून म्हणतात, बाजूला व्हा ताई आल्या, हा बाजूला ताई आल्या, सारखा बाजूला ताई आल्या. ताई प्रेत पाहिलं मायचं बापाचं की अंग टाकून देते. मुली अशा रडतात, त्यांचं रडणं ऐकून दुसऱ्यांना रडू येतं. पोरांना रडता बी येत नाही. बाबू तो निघ बाहेर, तुझा पिकर फाटलेला आहे, एवढा बसाड्या आवाज, बाबू आणि रे, लेकरं घाबरताय. पोरा मुलं बापाजवळ रडताना पाहिलं लोक, त्याचा डायनामा उडालेला आहे. म्हणून निदान रड्या बोंबलेले का होईना पोरगी पाहिजे शेवटी. मुली कोणत्या क्षेत्रात मागे नाही माय. राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई तुमच्यापैकीच, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तुमच्यापैकीच, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तुमच्यापैकीच, Shrimati Indira Gandhi, Lata Mangeshkar, Jhulan Goswami, Mary Kom, P T Usha, Saina Nehwal, P V Sindhu, किती नावं सांगू, तरी लोकांना मुली चालत नाही. नऊ कन्या झाली, नऊ. तुम्हाला मला प्रत्येकाला वंशाचा दिवा पाहिजे. दिवा, हा दिवा कधी भडका धरीन त्याचा भरोसा नाही. दिव्यांच्या नादी लागू नका, आपल्या पंत्याच बरे आहे. दिवा कधी पेटवून देईन, कधी आग लावून देईन वसरीला सांगता येत नाही. मुली कोणत्या क्षेत्रात मागे नाही. मुलींनी किती प्रगती केली हो. कलियुगाची ऐकावी थोरी, कंडक्टर झाल्या पोरी, राष्ट्रपती झाली, कंडक्टर झाले. हं? राष्ट्रपती कोण आहे आपल्या? ए पोरो करे, राष्ट्रपती कोण आहे आपले? ऐका रे, आपले राष्ट्रपती कोण? अ, मुली हुशार आहेत म्हणून बघा कॉलेजला दहावीला बोर्डात मुलीच पहिल्या येतात. पोरं पस्तीस टक्के जिंदाबाद जिंदाबाद.
काय करशील तू? वरातीत नाचायला बरं आहे. अरे मग तुम्ही करता काय? ते एकच करता वर्षभर, जीने लगा हूं पहले से ज्यादा, गेली सामाई तुम पे मरने लगा हूं, पस्तीस टक्के. सिरियसनेस नावाची गोष्टच नाही लेकरांकडे, मुलांकडे. मुली मन लावून करतात. माझी पोरगी एअरफोर्सला जायचं म्हणते, नववीला आहे ती आता. ती म्हणते बाबा मला एअरफोर्सला जायचंय. जाय जाय, अर्ध पाकिस्तान जाईन मग घरी ये. मुली मुली मन लावून करतात. फक्त एकच बहीण आहे, तुम्हाला हात जोडून म्हणते, बापाच्या विरोधात कधी जाऊ नका. ज्या बापानं तुमच्यासाठी लई खस्ता खाल्ल्या आहेत, बापानं तुमच्यासाठी खूप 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 त्रास सहन केलेला आहे, बस त्या बापाच्या विरोधात जाऊन कधी लग्न करू नका. त्या बापाचं मन दुखेल असं कधी करू नका. त्या बापाच्या डोळ्यात अश्रू येतील असं कधीच वागू नका. घरातला जिता जागता देव बाप आहे. ज्या आणि एक लक्षात ठेवा, मी भागवताची शपथ घेऊन सांगतो, मुक्ताबाईचं लेकरू आहे माझी माय, मुक्ताबाईच्या साक्षीनं भागवताची शपथ घेऊन सांगतो, ज्या ज्या लेकरांनी, ज्या मुलींनी, ज्या मुलांनी मायबापांना दुःखी केलं, मायबापाच्या विरोधात गेले, इतिहास साक्षी आहे, त्याच्यातलं एक बी सुखी झालं नाही. ज्या दिवशी तुम्ही मायबापाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा काढल्या, तुमच्या अधोगतीला सुरुवात झालीच म्हणून समजा. नाही ते काय असतं महाराज, प्रेम आंधळं असतं, तू फेट फक्त आंधळ आंधळ नाही, ते लुळं पांगडं सगळंच असतं, ते कळत नाही त्याला. अरे ज्या बापानं इतकं प्रेम केलं त्या बापाची काहीच किंमत नाही, त्या प्रेमाची किंमत नाही. आणि शेंबडं पोरग आता आलं याची किंमत. पोरगी एमपीएससी युपीएससीच्या परीक्षा देते आणि प्रेम कोणावरती केलं? गवंड्याच्या हाताखाली इटा देणारा. दिल दिया है ईट भी देंगे, डोक्यात आणली पाहिजे तुझ्या. एक करा, मी तीन मुलींचा बाप आहे, बापाचं लय प्रेम असतं मुलीवरती. नऊ मुली झाल्यात, दहावे भगवान नारायणाचे अवतार कपिल जन्माला आलेत. कपिलानं आईला बहिणींना उपदेश केला, त्याला कपिल गीता म्हणतात. आपल्या धर्मात अनेक गीता आहेत, त्यातली एक कपिल गीता आहे, एक उद्धव गीता आहे, एक भगवत गीता आहे, हं? अनेक गीता आहेत. त्यातली एक गीता आहे कपिल गीता. आईला उपदेश केला, बहिणींना उपदेश केला. बहिणींचे लग्न ब्रह्मदेवाचे नऊ मुलांसोबत झाले. त्याच्यात अनुसया माता आहे, नऊ मुली आहेत त्या. सुखानं संसार सुरू झाला. आपण एकदा एक भजन म्हणू. आमचे विठू महाराज खूप सुंदर असं भजन म्हणतील दादऱ्याच्या थाल्यात ठेकात. आणि ज्यांना ज्यांना वाटलं की देवाचा मंडप आहे, इथे नाचाल कोटकल्याण होईल. लग्नात नाचून आउटपुट काहीच नाही, त्यामुळे एक आनंद मिळतो की आपल्या घरातलं लग्न आहे. इथं नाचाल जेणेकरून भगवंताकडे नोंद राहील. मीराबाई देवाच्या दरबारात नाचल्या, आपल्याला त्याच्या दरबारात भगवान बाबांच्या नावामध्ये तल्लीन होऊन वामन भाऊंचं नाव घेऊन या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी तो आनंद घ्यायचा आहे, परमार्थातला आनंद.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल,
जय हो जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल,
हरि बोल, जय हो जय हो, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि,
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल,
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल,
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल.
श्याम श्याम चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
श्यामा चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
श्याम चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
श्यामा सुंदर है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी,
बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
श्याम रसिया है श्यामा रसेली, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
हरि बोल. श्यामा चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
हरि बोल,
श्यामा चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
जय हो.
हरि बोल. जय श्री राधे.
हरि बोल, हरि बोल. गिरधर गोपाल गोकुल का राजा,
गोपाल गोकुल का राजा,
ब्रज की सरकार रानी है राधा.
ब्रज पर सरकार आई है राधा.
कृष्ण काला है राधा है गोरी, कृष्ण काला है राधा है गोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
हरि बोल. जय हो. श्यामा चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
हरि बोल.
श्यामा चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी.
हरि बोल, जय श्री राधे।
दोनों में प्रेम इतना है ज्यादा,
दोनों में ये कितना है ज्यादा।
राधा मोहन है मोहन ही राधा।
राधा मोहन है मोहन है राधा।
दोनों में प्रेम इतना है ज्यादा,
दोनों में प्रेम इतना है ज्यादा।
राधा मोहन है मोहन ही राधा।
राधा मोहन है मोहन है राधा।
कृष्ण मन का है मृदु है राली, कृष्ण नंदा है राधा है भोली, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी।
हरि बोल, जय श्री राधे।
श्याम चंदा है श्यामा
श्यामा चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी।
हरि बोल।
श्यामा चंदा है श्यामा चकोरी, बड़ी सुंदर है दोनों की जोड़ी। हरि बोल, जय श्री राधे।